राम राम भावांनो, आज सकाळ सकाळ खाली वावरात गेलो, मोटर बिटर बंद केली, वावराला फेरफटका मारला आणि लगेच तेवढ्यात फोन आला, "ए, लवकर ये भाऊ वावरात, इकडे औषध मारायचे, आम्ही औषध मारतोय." मग काय गाडी बिडी चालू केली, निघलो भाऊ. लईच अवघड आहे भाऊ लॉक काढायचे, मोबाईल पकडा आणि गाडी चालवायला लई सीन होतं डोक्याला. मग काय आलो डायरेक्ट वावरात. अण्णा दादा औषध मारित होते, दादा पंप भरत होता, अण्णा औषध मारित होते. मग आपल्याला बी नाही राहिलो भाऊ, आपण लगेच खांद्यावर पंप टाकला आणि औषध मारायला लागलो पटापटा. त्याला औषध होतं फक्त रोगर आणि तणनाशक होतं, तेवढं मारलं. ही काळी चप्पल म्हणजे आपलं प्रेम आहे बरं का, डायरेक्ट शंभर रुपयाची चप्पल आहे, पण लय आपुलकी हिच्या विषय आपल्याला कुठं सोडित नाही आपण. आमच्याकडे मित्रांनो दोन इंजिन आणि एकच डबा असतो रेल्वेला. तुमच्याकडे किती इंजिन किती डबे असते सांगा बरं कमेंटमध्ये. आमच्याकडे विषय लय हार्ड आहे भाऊ. मग काय औषध मारून डायरेक्ट घरी आलो. घरी आलो ते गुरं आले ते आपल्या रानातून चरून. यो बघा यो खंड्या, खंड्याला डायरेक्ट दोन दोन पायकुट्या घालावं लागतात, नाही तर तो डायरेक्ट लांब पळून जातो. तो शर्यतीचा खंड्या आहे ना, त्याला एक पायकुट्या नाही घातल्या दोन्ही पायांना, तो डायरेक्ट लांब पळून जातो. मग काय बांधला बिनला त्याला खंड्याला आणि डायरेक्ट लिंग्याबरोबर इकडे स्टेशनला चाललो होतो. तो लिंग्यामध्येच बोलला, ए भैया इथं बघ किती मोठा ज्वालामुखी आहे. मग मला वाटलं खरंच ज्वालामुखी काय ना भाऊ, खरंच ते ज्वालामुखीच होता नाही का. मग आता डायरेक्ट आलो स्टेशनवरती. स्टेशनवरती आपला मित्र भेटला होता आपल्याला, हा शिंपी आहे. आणि रेल्वे डायरेक्ट फॉलोअर्स भेटले होते बरं का भावांना आपल्याला. शिंपी इकडे लय शायनिंग मारित होता, तेव्हा डायरेक्ट ऍक्शन करीत होता आपल्याला बॅटरी बिटरी दाखवून. तेव्हा त्याला म्हणलं तुला नाही घेणार मी व्हिडिओ मध्ये. मग काय रेल्वे बिल्वे गेली, परत दुसरी एक रेल्वे आली, त्यात बी आपल्याला फॉलोअर्स भेटले होते. मग काय संध्याकाळ.